मी साहेबांना विनंती करतो, आमच्या सर्व संत विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून हॉटेल खुशी गिरवे साईनाथ महाराज की जय. बाठिया परिवाराचे सर्व छोटे मोठे सर्व सदस्य.
तर पहिले बाथरूमच जातो ना, आपण फिरायला जाणं कुठं? तसं आपल्या स्वतःची घराची आपण जशी निगा राखतो तसं तुम्ही ते ठेवलं पाहिजे, अशी माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. दोन्ही मुलं आता धडपड करताय, तुम्ही आता फार मध्ये धावडा करू नका. मुलं काम करताय, त्यांना करू द्या चांगलं. तुम्ही मार्गदर्शन म्हणून राहा ना. तुम्ही दोघे आमच्या वहिनी साहेब आहे, तुम्ही दोघे मार्गदर्शन म्हणून काम करा. तुम्हाला जावई चांगले मिळाले, मुली चांगल्या आता सगळ्या ठिकाणी काम करतायत, आणि म्हणून माझ्या मनातून शुभेच्छा आहेत. हे खुशी जे आहेत या नावाप्रमाणे तुमच्या नातीचं नाव म्हटलं खुशी, बरोबर ना? अशीच लोकांमध्ये नेहमी लोकांना खुशी वाटली पाहिजे इकडे आल्यानंतर. अशा प्रकारचं तुम्ही काम करा. मी मधून मधून एखादं अचानक येऊन जाईल, तुम्हाला न सांगता येऊन जाईल, तेव्हा मला कळेल खुशी या गम आहे, त्यावेळी कळेल आपल्याला. दिलीप शेठचे चिरंजीव वैभवराव, वैजयंत, त्यांचा सर्व कुटुंब, त्यांचे सगळे जावे आले सगळे परिवार आणि आमचे बाळासाहेब गाडेकर, अशोकराव जमधडे, रावसाहेब देशमुख, सगळे लोक बसले समोर. आणि काहींच्या नामोल्लेख राहिला असेल ते आपण मला क्षमा करा. आणि उपस्थित बंधू भगिनी, तर कोपरगावचे दोन्ही कार्यक्रम लांबत गेले. माधवराव आढळरावांच्या पुतळ्याचं जागेचं भूमिपूजन आणि गुरुजीराव आडणे यांनी आणीबाणीच्या काळात ज्या लोकांनी तुरुंगवास भोगला त्या सगळ्या जे हयात आहेत, वयोवृद्ध आहेत, परंतु जे मयत आहेत त्यांच्या वारसांचा एकत्र येऊन त्याचं सत्काराच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी खरं मी शनी देवगावला गेलो होतो. एकशे अठ्ठ्याहत्तरवा सप्ताह रंगीर बाराचा सुरू होतोय, तर झेंडावंदन माझ्या हस्ते केलं आहे. मी होतो त्या सप्त्याचे प्रमुख हरिभक्त पूर्णा पूर्णा हरिभक्त आपले परम आदरणीय रामगिरीजी महाराज, त्यांच्या उपस्थित हा कार्यक्रम झाला. सकाळपासून धावपळ सुरू आहे, पण बाकी दिलीप शेठच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे हे मी ठरवलेलं होतं. आणि अनेक माझ्या वाटतं गेले तीस वर्ष पस्तीस वर्ष त्यांचा माझा जवळचा स्नेह राहिला आणि त्यामुळे मध्यंतरी त्यांच्या घटना एक कुटुंबात झाली, परंतु मला वाटतं नेहमी समर्पित अशा प्रकारचं त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपला व्यवसाय केला, लोक जपले, सावळवीर सारख्या गावामध्ये मित्र परिवार जमवला आणि चांगल्या प्रकारचं त्यांनी कामाला सुरुवात केली. मध्यंतरी आपण तो बायोडिझेल प्रकल्प सुरू केला होता, तर आपल्याकडे लोकांना चांगलं देखवत नाही लोक, माहिती अधिकार भानगडी आणि आपल्याकडे ती कमतरता नाही, बाकी काम न होऊ राहिलं त्यांना घरी कोणी विचारित नाही काही लोकांना, पण ते माहिती अधिकाराखाली लोक जगू राहिले, काही लोक जगण्यास साधन झाले दुर्दैवानं. तरी दिलीप शेट्टी खचले नाही, त्यांनी पुन्हा एकदा नवी बारी घेऊन त्या ठिकाणी प्युअर व्हेजचं रेस्टॉरंट सुरू केलं. त्यांना मी एकच विनंती करणार आहे, प्युअर व्हेज म्हणजे प्युअर व्हेज असलं पाहिजे, कुठल्या प्रकारच्या लोकांनी बाटल्या आणल्या नाही पाहिजे इथं. आपल्या गावातले जाऊ द्या बा, मागच्या जरा जाऊ द्या, ते करू नका, त्यांनी काय होणार नाही. कारण काय की येणारा जो साई भक्त आहे त्याला एकदा माहीत झालं की स्वच्छ आहे, स्वच्छता आहे, इथं चांगलं जेवण मिळतं, चांगला नाश्ता मिळतो, लोकांना चांगल्या पदार्थाची स्वच्छ जागेची गरज आहे. अजिबात म्हणजे तुमच्या टॉयलेटमध्ये जाऊन आलो, स्वच्छ पदार्थ आहे एवढा सुरुवात आहे म्हणून काय बोललो नाही, स्वच्छ पाहिजे. आलेल्या ग्राहकाला टॉयलेटमध्ये जाणं हे फार महत्वाचं असतं. तिथं तिथून त्याचं मत तयार होतं की टॉयलेट एवढं घाण असेल तर.
की आपणही स्टेजवर येतोय. सदैव या बाठिया परिवाराचे वैभव शेठ असतील, वैजंत शेठ असतील.